हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी भगवान शंकराची पूजा केली जाते. या दिवशी पितरांचे स्नान आणि श्राद्धही केले जाते. असे मानले जाते की या दिवशी काही खास ठिकाणी दिवे लावल्याने लक्ष्मी देवीच्या कृपेने धन प्राप्त होते. हिंदू धर्मात पौर्णिमा आणि अमावस्या या तिथींना खूप महत्त्व दिले जाते. या वर्षाच्या शेवटच्या सोमवारी अमावस्या येते असल्याने त्याला सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी उपवास, पूजा आणि स्नानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान आणि दानाबरोबरच पितृपूजाही केली जाते. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. याशिवाय ग्रहदोष आणि पितृदोष इत्यादींपासूनही मुक्ती मिळते. याशिवाय सोमवती अमावस्येला काही खास ठिकाणी दिवे लावल्याने पूर्वज प्रसन्न होतात. तसेच लक्ष्मी देवी नेहमी तुमच्या प्रसन्न राहते. वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या तिथी सोमवार डिसेंबर तीस रोजी आहे. त्या दिवशी पौष अमावस्या असेल. तिसरी सोमवती अमावस्या डिसेंबर तीस रोजी पहाटे शून्य चार वाजून शून्य एक मिनिटांपासून डिसेंबर एकतीस रोजी पहाटे शून्य तीन वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत आहे. सोमवती अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी तर्पण आणि श्राद्ध केले जाते. अशा वेळी घराबाहेर दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा, कारण ती पितरांची दिशा मानली जाते. तर असे केल्याने पितर सुखी होतात आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद प्राप्त होतात. तसे तर लोक रोज घराच्या मुख्य दरवाजावर दिवा लावतात, परंतु सोमवती अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावर मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. धार्मिक मान्यतेनुसार असे केल्याने लक्ष्मी देवी प्रसन्न होते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. याशिवाय व्यक्तीला आर्थिक अडचणींपासूनही मुक्ती मिळते. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा पूर्वज अमावस्येच्या संध्याकाळी आपल्या जगात परत येतात तेव्हा त्यांच्या मार्गावर प्रकाश पडतो. यामुळे ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. म्हणून आपल्या पूर्वजांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा घराच्या दक्षिण दिशेला लावा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.